परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील कामरगाव येथील सरपंच तुकाराम कातोरे यांना लोकमत सरपंच अवॉर्ड कृषी तंत्रज्ञानाचा पुरस्कार मिळाला. त्यांचा अहिल्यानगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात सन्मान केला गेला. कामरगाव येथे ग्राम सुरक्षा यंत्रणा त्यांनी प्रभावीपणे राबवली आहे. त्यामुळं गावातील चोऱ्यांचं प्रमाण कमी झालंय. गावातील शाळा आणि महाविद्यालयांच्या इमारतीचं अद्ययावत काम केलं गेलंय. तसेच रस्ते, वीज आणि गावाला शुद्ध पिण्याचा पाणीपुरवठा करण्यासाठी अनेक व्यवस्था त्यांनी केल्यात. विहिरीच्या पाण्यात टी सी एल पावडर टाकून पाणी निर्जंतुकीकरण करणं, पावसाचं पाणी नद्यांमधून वाहत जात असताना वालुंगा नदी आणि लेंडी नदी या नद्यांवर सुमारे दोन कोटी रुपयांचे कोल्हापूर टाईप बंधारे बांधलेत. त्याचा उपयोग पाणी अडवा आणि पाणी जिरवा याप्रमाणे केला गेलाय. तर शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी त्याचा फायदा गाव घेत आहे. त्यामुळं आज लोकमत सरपंचच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञानाचा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. हा पुरस्कार माझा नसून मी गावाला समर्पित करतोय, अशी भावना सरपंच तुकाराम कातोरे यांनी व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी लोकमतच्या माध्यमातून हा सरपंच अवॉर्ड या ठिकाणी मला मिळालेला आहे. हा मिळत असताना विशेष करून गावामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रभावीपणे आम्ही राबवली, त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण कमी झालं आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या सुरक्षेचा प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवर होता, तो मिटला गेला.
अलका शंकर घुले आहेत का या ठिकाणी? अलका घुले आहेत का या ठिकाणी?
गावामध्ये शैक्षणिक माध्यमिक विद्यालय असेल, प्राथमिक शाळा असेल, या शाळांच्या इमारतीचं काम त्या ठिकाणी अद्ययावत स्वरूपात झालं, त्याला वाल कंपाऊंड झालं.
तिसरे भाग्यवान विजेते.
त्यानंतर गावामध्ये ग्रामपंचायतची इमारत नव्हती, ती इमारतसुद्धा या ठिकाणी करण्यात आली. आणि जलसंधारण अंतर्गत आमच्या गावामध्ये वालुंबा आणि लेंडी नदी आहे, या नद्यावर त्या ठिकाणी दोन्ही बाजूला जवळपास दोन कोटी रुपयांची ही बंधारे या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या निधीतून तयार झाली.
डोळे बहादूर किसन आहेत का इथे? आहेत. चौथी चिठ्ठी आपण काढूया. चौथे भाग्यवान कोण आहे ते पाहूया.
गावामध्ये रस्ते असतील, विजेचा प्रश्न असेल आणि पाण्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्याचं काम केलं. विशेष करून ग्रामीण भागातील डोंगरी भागात वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सुविधा निर्माण करून दिली.
आहेत का?
त्याचबरोबर या ठिकाणी गावामध्ये असणारे जे
आणि पाचवे शेवटचे भाग्यवान विजेते कोण आहेत आपण पाहूया.
गोरगरीब लोक असतील, या गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
एन टी बिर्ला सिमेंटच्या वतीने या ठिकाणी लकी ड्रॉ या ठिकाणी काढला जातोय.
त्यांच्या औषधोपचारासाठी, दवाखान्यासाठी सुद्धा निधी संकलन उभा केला.
पाचवे भाग्यवान विजेते.
आणि हे काम करत असताना या ठिकाणी आमचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि यांचं या ठिकाणी मोलाचं योगदान आहे.
एन टी बिर्ला सिमेंटच्या वतीने रवींद्र वाघे यांच्या दादा पाच भाग्यवान विजेत्यांना या ठिकाणी पाच गिफ्ट या ठिकाणी एन टी बिर्ला सिमेंटच्या वतीने
आमचे मार्गदर्शक वसंतराव टोकळे माजी सरपंच यांचे सहकार्य या ठिकाणी मिळाले. आणि हा जो मिळालेला पुरस्कार आहे, हा पुरस्कार माझा नसून हा गावाचा आहे आणि मी गावाला समर्पित करीत आहे.
या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त सीईओ संभाजी लांगोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर लोकमतचे सरव्यवस्थापक नरेंद्र अंकुश, उपमुख्य उपसंपादक सुदाम देशमुख, परीक्षक निवृत्त माजी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जगन्नाथ भोर, डॉक्टर प्रशांत शिंदे, गुंडेगावचे माजी सरपंच संजय कोतकर, बी के टीचे marketing manager Zuber Shaikh, authorised distributor K S Banga, Malabar gold and डायमंडचे store manager Devendra Mahabal, M P Birla सिमेंटचे रिजनल हेड अतुल कुमार सिंग, नावेद मुन्शी, संतूरचे ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर सचिन उखेकर, विकास भंडारी, शिवम मिश्रा, काशीनाथ सोनटक्के यांची देखील हजेरी होती. तसेच कामरगाव येथील ग्रामस्थही मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला पाहिजे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.